आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पगार आणि पेन्शनमध्ये होणार बंपर वाढ, या कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, जाणून घ्या सर्व अपडेट. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पाहूया सविस्तर. तुम्ही खाजगी नोकरी करता असाल तर ई पी एफ ओशी जोडले असाल तर तुमच्यासाठी एक मोठी बातमी आहे. ई पी एफ ओने कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनबाबत मोठा निर्णय घेतला आहे. या नवीन बदलाचा फायदा लाखो कर्मचाऱ्यांना होणार आहे, कारण भविष्यातील सुरक्षा आणि आर्थिक बळकटी लक्षात ठेवण्यात आली आहे. आता पगार आणि पेन्शन दोन्हीही वाढणार. ई पी एफ ओने नवीन धोरणानुसार पगार आणि पेन्शन दोन्ही वाढण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे केवळ मा मासिक पगारच वाढणार नाही, तर ई पी एफ खात्यात जमा होणारी रक्कमही वेगाने वाढेल. एवढेच नाही तर नियोक्ता आणि कर्मचारी या दोघांचे योगदान वाढेल. त्यामुळे निधीमध्ये अधिक पैसे जमा होतील. ई पी एफ आणि पेन्शनमध्ये वाढीचे फायदे. निवृत्तीनंतर मजबूत आर्थिक सुरक्षा. पी एफ शिल्लक झपाट्याने वाढेल, ज्यामुळे तुम्हाला भविष्यात मोठी रक्कम मिळेल. तुम्हाला अधिक पेन्शन मिळेल, ज्यामुळे जी जीवन सुकर होईल. व्याज वाढल्याने बचतही झपाट्याने वाढेल. ई पी एफ ओचा हा नवा निर्णय खाजगी कर्मचाऱ्यांसाठी भेटवस्तूपेक्षा कमी नाही. आता तुम्ही फक्त जास्त पगारच घेऊ शकत नाही, तर निवृत्तीनंतर तुम्हाला चांगली पेन्शनही मिळेल. हा बदल तुमच्यासाठी महत्त्वाचा का आहे? तुम्ही खाजगी क्षेत्रात काम करत असाल तर ई पी एफ ओचे हे अपडेट तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामुळे तुमचा मासिक पगार तर वाढेलच, पण तुमची पी एफ शिल्लकही झपाट्याने वाढेल. नियोक्त्याचे योगदान वाढल्याने तुमच्या खात्यात अधिक पैसे येतील, यामुळे भविष्यातील बचत जास्त होईल. कर्मचाऱ्यांसाठी ई पी एफ ओचा सर्वोत्तम निर्णय. पगार आणि पेन्शन ह्या दोन्हीत वाढ केल्यास आर्थिक सुरक्षा मिळेल. ई पी एफ शिल्लक झपाट्याने वाढेल, यामुळे बचत अधिक होईल. नियोक्त्याचे योगदान वाढून कर्मचाऱ्यांना अतिरिक्त फायदे मिळतील. तुम्हाला निवृत्तीनंतरही जास्त पेन्शन मिळेल, ज्यामुळे आयुष्य सुसह्य होईल. तुम्ही ई पी एफ ओ अंतर्गत येत असाल तर ह्या बदलाचा पुरेपूर फायदा घ्या आणि तुमचे आर्थिक नियोजन आधीच करा. हा बदल तुमचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी एक मोठे पाऊल आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका.